एक सत्तेतलं पक्षातला असल्या कारणानं काही अडचणीला आम्हाला सामोरं जाऊ नये, म्हणजे काही अडचणी येऊ नये ह्यासाठी त्यामधून आम्हाला थोडं साईडला ठेवलं आहे. सर्वजण या ठिकाणी आम्ही एक मिटिंग राजूभाऊ खरे आमदारांच्या नेतृत्वाखाली बोलवतील, त्या ठिकाणी सगळा विचार होईल आणि ती विचार करून आम्ही त्या ठिकाणी दीपक मेंबरची भूमिका राजन पाटलाला पाडण्याचीच आहे, विजयराज डोंगरेची भूमिका राजन पाटलाला पाडण्याची आहे, चरणची भूमिका राजन पाटलांच्या विरोधातलीच आहे आणि उमेश पाटील यांची बी भूमिका राजन पाटला विरोधात आहे. सर्वांची भूमिका जर का राजन पाटलाच्या विरोधात असेल तर मग आपण वेगळं कशासाठी? त्याच्या आधी बी आम्ही बसलेलो आहे, आणखीन आम्ही बसू आणि त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही सगळी एकत्र राहूनच या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील हुकुमशाहीला आम्ही ह्या ठिकाणी मुळासकट उपटून टाकण्याचं काम या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही शंभर टक्के करू. समज गैरसमज होत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून झाले जर असले तर तसा कुठलाही गैरसमज नाही. आम्ही आम्ही कंटिन्यू विजयराज दादा असेल, उमेश पाटील असेल, आम्ही एकमेकांच्या संपर्कात असतो.
स्टेटमेंट केलेलं आहे की भाजपा जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर असणार आहे. अ, शिवसेना आपली मित्र राज्यामध्ये सरकारमध्ये आहे, आपली भूमिका काय असेल त्या संदर्भात?
ह्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे असतील, दीपक गायकवाड मेंबर असतील, विजयराज दादा असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील आणि मी असेल, हे सर्वजण या ठिकाणी आम्ही एक मिटिंग राजूभाऊ खरे आमदारांच्या नेतृत्वाखाली बोलवतील, त्या ठिकाणी सगळा विचार होईल आणि ती विचार करून आम्ही त्या ठिकाणी जेणेकरून दीपक मेंबरची भूमिका राजन पाटलाला पाडण्याचीच आहे, विजयराज डोंगरेची भूमिका राजन पाटलाला पाडण्याची आहे, चरणची भूमिका राजन पाटलांच्या विरोधातलीच आहे आणि उमेश पाटील यांची बी भूमिका राजन पाटला विरोधात आहे, रमेश बारसकर सर्वांची भूमिका जर का राजन पाटलाच्या विरोधात असेल तर मग आपण वेगळं कशासाठी? ही सर्वसामान्य जनतेचं बोल आहे की सर्वांनी आपण एकत्र येऊन चार पावलं मागं मोरं सरून विजयराज दादाची बी भूमिका शंभर टक्के सर्वांनी मिळूनच करावी आहे. जर का त्यांच्या गटाचे काय लोकांबरोबर चर्चा केली असेल तर त्या मिटिंगचा गैरअर्थ लावणं आपलं काही गरज नाही, कारण का तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण बसून शंभर टक्के याच्या आधी बी आम्ही बसलेलो आहे, आणखीन आम्ही बसू आणि त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही सगळी एकत्र राहूनच या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील हुकुमशाहीला आम्ही ह्या ठिकाणी मुळासकट उपटून टाकण्याचं काम या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही शंभर टक्के करू.
याच मतदारसंघातून आपले सहकारी राहिले, विधानसभेला मदत केलेले मानाजी बापू देखील आता निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. तर मग आता आपल्या आपल्यातच आता टफ फाईट होईल.
शंभर टक्के ह्या ठिकाणी मानाजी बापूंनी तयारी करणं काय चुकीचं नाही, कारण का तर त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीचे उपसभापती भोगलेला आहे आणि चाळीस वर्ष झालं ते राजकारण करतात. परंतु या ठिकाणी मी मानाजी बापू आम्ही सर्वजण बसून या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी विचार होईल. या ठिकाणी कुणालाही उभा राहण्याचा अधिकार आहे आणि त्यांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळं काही सुद्धा त्या ठिकाणी अडचणी येणार नाही. मानाजी बापू असतील, सर्जेराव दाजी असतील, अनेक आमच्या गटातील नेते असतील, प्रभाकर भैया देशमुख, सर्वजण असतील, कोण असतील ते जे राजन पाटलाच्या विरोधात आहेत ते सर्वजण आम्ही त्या ठिकाणी बसून एक चांगला विचार करून त्या ठिकाणी व्यवस्थित आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन उमेदवार काढतील. मी जर इच्छुक असेल तर मानाजी बापूंना असलंच पाहिजे, त्याबद्दल दुमत आमचं नाही, कारण का तर मानाजी बापूंनी देखील या ठिकाणी चाळीस वर्ष तालुक्याचं राजकारण केलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी मी गेल्या तीन चार वर्षापासून काम करत असताना तर लोकांमधलीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही उभा राहिलं पाहिजे, आणि मला माहिती नव्हतं की आरक्षण ओपन निघेल का काय निघेल, परंतु हे काम करत असताना काय आपण आरक्षण निघतं म्हणून केलेलं नाही, तात्पुरतं काम केलेलं नाही. पेनूरचा विकास झालाय, पाटकुलचा माझ्या झाला पाहिजे, टाकळीचा झाला पाहिजे, औंढीचा झाला पाहिजे, वरकुटचा झाला पाहिजे, युवती असेल, कोनेरी असेल, असं हळूहळू हळू आपण ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं एवढा निधी त्या ठिकाणी आणला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बी आपल्याला निधी आणून आम्हाला संघटनेचं काम या ठिकाणी करत असताना ह्या ठिकाणी प्रत्येकानं संघटनेचं काम करत असताना आपला पक्ष कसा वाढला पाहिजे ह्याच्याकडे भूमिका शंभर टक्के राहील. आणि तसा मला वरिष्ठाकडून आदेश आहे की जिल्हा प्रमुखानं त्या ठिकाणी लढलंच पाहिजे. पंचायत समिती असेल, झेडपी असेल, कुठलंही इलेक्शन लागू द्या, त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख हा त्या ठिकाणचा लढला पाहिजे, नुसतं पद घेऊन बसणारा नसावा, अशा डायरेक्ट आमच्या सचिवाच्या संजय मोरे साहेबांच्या आम्हाला त्या ठिकाणी सूचना आहेत. त्यामुळे मला लढणं शंभर टक्के लढावंच लागणार आहे. परंतु त्या ठिकाणी तरी देखील मानाजी बापू वगैरे आम्ही सर्वजण विजयराव दादा डोंगरे असतील, उमेश पाटील असतील, दीपक मेंबर असतील आणि आमदाराच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन त्या ठिकाणी कोण लढलं पाहिजे, कोण थांबलं पाहिजे आणि जेणेकरून अनगरकरांना या ठिकाणी कसं आपण मुळासकट उपटून टाकलं पाहिजे ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी तालुक्यामध्ये शंभर टक्के एकत्र येऊन लढणार आहोत.
आता सांगितलेली बैठक लवकरच पाहायला भेटेल का तालुक्याला?
शंभर टक्के ह्याच्या आधी पण बैठका झाल्या, त्या ह्या ठिकाणी ज्यावेळेस बैठक आता स समविचारी बैठक घेतली त्यावेळेस देखील विजयराज दादांनी आमदार साहेबांवर चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला पण बोलवलं असतं मिटिंगला, परंतु आम्ही एक पक्षाचा असल्या कारणानं विजयराज दादाचा निरोप पण आलता, परंतु पक्षाचा असल्या कारणानं एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असेल रमेश बारसकर या ठिकाणी ओबीसीचे महाराष्ट्राचे प्रमुख असल्या कारणानं, उमेश दादा या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असल्या कारणानं, आम्ही एक सत्तेतलं पक्षातलं असल्या कारणानं काही अडचणीला आम्हाला सामोरं जाऊ नये, म्हणजे काही अडचणी येऊ नये ह्यासाठी त्यामधून आम्हाला थोडं साईडला ठेवलं आहे. समज गैरसमज होत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून झाले जर असले तर तसा कुठलाही गैरसमज नाही. आम्ही आम्ही कंटिन्यू विजयराव दादा असेल, उमेश पाटील असेल, आम्ही एकमेकाच्या संपर्कात असतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लवकरच ती बैठक शंभर टक्के राजूभाऊ खरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ह्या सर्वांची बैठक शंभर टक्के होईल आणि चांगला तोडगा ह्या तालुक्याला निघेल.